आज आपण एका गंभीर आणि दुःखद घटनेबद्दल बोलणार आहोत, तेलंगणाच्या संगारेड्डी जिल्ह्यातील सिगाची इंडस्ट्री या औषध निर्मिती कारखान्यात झालेल्या भयंकर स्फोटाबद्दल. ही घटना तीस जून रोजी सकाळी सव्वा आठ वाजता घडली, ज्यामुळे अनेक लोकांचा जीव गेला आणि अनेक जण जखमी झाले. या स्फोटामुळे संपूर्ण देशाचे लक्ष या दुर्घटनेकडे वेधले गेले. या डॉक्युमेंटरीतून आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत, काय घडलं, कसं घडलं आणि कोण जबाबदार आहे आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी काय करावं लागेल. चला तर मग पाहूया. संगारेड्डी जिल्ह्यातील तेलंगणाच्या हैदराबाद शहरापासून जवळपास पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. हा जिल्हा त्याच्या औद्योगिक क्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे, जिथे अनेक कारखाने आणि उद्योगधंदे आहेत. या जिल्ह्यातील पाशमिलारम इंडस्ट्रीयल एरियामध्ये सिगाची इंडस्ट्री लिमिटेड नावाची एक औषध निर्मिती कंपनी आहे. ही कंपनी एकोणीसशे एकोणनव्वद पासून कार्यरत आहे आणि गेल्या तीस वर्षापासून अधिक काळापासून या औद्योगिक क्षेत्रात तिचा प्लांट आहे. Sigachi industry micro crystalline cellulose M C C, food additive chemicals आणि फार्मा एक्सिपियंट्स बनवते. फार्मा एक्सिपियंट्स म्हणजे अशी सामग्री जी औषधांमध्ये टाकून औषधांचा प्रभाव वाढवला जातो. ही कंपनी केवळ भारतातच नाही, तर युरोप, अमेरिका आणि आफ्रिकेतील पासष्ट देशांमध्ये आपला व्यवसाय पुरवते. म्हणजेच ही एक मोठी आणि महत्त्वाची कंपनी आहे. पण तीस जून रोजी सकाळी सव्वा आठ वाजता या कारखान्यात एक भयंकर स्फोट झाला. हा स्फोट इतका जोरदार होता की कारखान्याची तीन मजली इमारत जमीनदोस्त झाली. सिमेंटचे मोठे तुकडे आणि लोखंडाचे भाग सगळीकडे उडाले. या स्फोटामुळे संपूर्ण परिसरात एकच गोंधळ उडाला. लोकांचे हात पाय गेले, काही जण आगीत होरपळले, तर काही जण जखमी अवस्थेत बाहेर पडले होते. या घटनेत आतापर्यंत चव्वेचाळीस लोकांचा मृत्यू झाला आहे आणि चाळीसपेक्षा जास्त लोक जखमी झाले आहेत. पण हे आकडे अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण ढिगाऱ्याखाली अजूनही काही लोक अडकले असण्याची भीती आहे. त्या दिवशी सकाळी सगळं काही नेहमीसारखं सुरू होतं. रात्रीची शिफ्ट संपवून काही कामगार सकाळी आठ वाजता कारखान्यातून बाहेर पडले होते. दुसऱ्या शिफ्टचे कामगार नुकतेच कामाला लागले होते. दुसऱ्या शिफ्टचं काम सुरू होऊन तासभर झाला होता, जेव्हा अचानक एक मोठा आवाज झाला. हा आवाज इतका जोरदार होता की लोकांना काही काळाच्या आतच कारखान्याची तीन मजली इमारत कोसळली. स्फोटाची तीव्रता इतकी होती की काही किलोमीटरपर्यंत त्याचा आवाज आणि धक्के जाणवले. इमारतीचे सिमेंटचे मोठे तुकडे आणि लोखंडाचे भाग सगळीकडे उडाले. काही कामगार तर शंभर मीटर लांब फेकले गेले, असे प्रत्यक्षदर्शी सांगतात. कारखान्यात त्यावेळी एकशे त्रेचाळीस लोक काम करत होते. स्फोटानंतर सर्वत्र धूर आणि धूळ पसरली. लोकांचे ओरडणे, किंचाळणे सुरू झाले. काही जणांचे हात गेले, काहींचे पाय गेले, काही जण आगीत होरपळले. काही कामगार जखमी अवस्थेत बाहेर पडत होते, तर काही जण ढिगाऱ्याखाली दबले गेले. ही दृश्ये इतकी भयानक होती की ती पाहणाऱ्यांचे हृदय हेलावून गेले. एक प्रत्यक्षदर्शी, जो त्यावेळी कारखान्याच्या बाहेर उभा होता, सांगतो, मी बाहेर उभा होतो तेव्हा अचानक एक मोठा आवाज झाला. मी वळून पाहिलं तर संपूर्ण इमारत कोसळली होती. लोक ओरडत होते, धावत होते. काही लोकांचे शरीराचे तुकडे सगळीकडे पडले होते. हे दृश्य इतकं भयानक होतं की मी काही क्षण म्हणजे तिथंच थांबलो. दुसरा कामगार, जो स्फोटाच्या वेळी आत होता पण दुर्दैवाने बचावला, सांगतो, मी आत काम करत होतो तेव्हा अचानक एक मोठा आवाज झाला आणि सर्वत्र धूर पसरला. मला काही कळायच्या आतच मी खाली पडलो. माझ्या डोळ्यासमोर अंधार झाला. जेव्हा मी उठतो तेव्हा माझ्या आजूबाजूला लोक दबले होते. काही जणांचे हातपाय गेले होते. मी कसाबसा बाहेर आलो, पण माझे अनेक सहकारी तिथेच राहिले. या स्फोटामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले. लोक आपल्या नातेवाईकांना शोधण्यासाठी धावत होते, पण ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना बाहेर काढणे अत्यंत कठीण होते. स्फोटाचा आवाज इतका मोठा होता की जवळच्या गावांमधील लोकही घाबरले. काहींना वाटलं की हा भूकंप आहे, तर काहींना वाटलं की कोणत्या तरी मोठ्या मशिनीचा स्फोट झाला आहे. पण जेव्हा त्यांना खरी घटना कळली तेव्हा त्यांचे हृदय थरथरले. स्फोटानंतर तातडीने बचाव कार्य सुरू झाले. राष्ट्रीय आपत्ती निवारण दल एन डी आर एफ, राज्य आपत्ती निवारण दल एस डी आर एफ आणि दोनशेपेक्षा जास्त अग्निशामक दलाने लोक घटनास्थळी पोचले. त्यांनी ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना बाहेर बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले, पण इमारत संपूर्णपणे कोसळली असल्याने बचाव कार्यात अनेक अडचणी आल्या. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना शोधणे आणि त्यांना सुरक्षितपणे बाहेर काढणे हे आव्हानात्मक होते. एन डी आर एफचे डायरेक्टर जनरल वाय नागिरेड्डी यांनी माध्यमांना सांगितले, हा स्फोट मायक्रोक्रिस्टलाइन सेल्युलोज या ड्राईंग युनिटमध्ये झाला. एम सी सी हे एक प्रकारचे सेल्युलोज आहे जे औषध निर्मितीसाठी वापरले जाते. या युनिटमध्ये स्प्रे ड्रायर मशीन होती, ज्यामुळे तापमान आणि दाब वाढल्यामुळे स्फोट झाला. बचाव कार्यात सहभागी असलेल्या एका अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्याने सांगितले, आम्ही घटनास्थळी पोचलो तेव्हा सर्वत्र धूर आणि धूळ पसरले होते. लोकांचे ओरडणे ऐकू येत होते, पण त्यांना शोधणे कठीण होते. आम्ही काही जखमी लोकांना बाहेर काढले, पण अनेक जण ढिगाऱ्याखाली दबले होते. त्यांना वाचवण्यासाठी आम्हाला रात्रभर काम करावे लागले. बचाव कार्यात अनेक स्वयंसेवकही सामील झाले. ते लोकांना पाणी, औषधे आणि प्राथमिक उपचार देण्याचे काम करत होते. अनेक लोकांचा जीव वाचवता आला नाही. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना बाहेर काढताना अनेक अडचणी आल्या. काही ठिकाणी मोठे सिमेंटचे तुकडे आणि लोखंडाचे भाग इतके जड होते की त्यांना हलवण्यासाठी क्रेन आणि इतर मोठ्या यंत्रणेची गरज होती. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी घटनास्थळी भेट घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी मृत्यूच्या कुटुंबियांना एक कोटी रुपयाची मदत जाहीर केली, तर जखमींना पाच लाख रुपयाची मदत जाहीर केली. तसेच ज्या कामगारांना कायमचे अपंगत्व आले आहे त्यांना दहा लाख रुपयाची मदत देण्याची घोषणा केली. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनीही या घटनेत मृत्यू झालेल्या बिहारच्या कामगारांच्या कुटुंबियांना चार लाख रुपयाची मदत जाहीर केली, तर जखमींना पन्नास हजाराची मदत जाहीर केली. केंद्र सरकारनेही मृत्यूच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये आणि जखमींना पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर केली. पण या घटनेनंतर राजकीय आरोप प्रत्यारोपही सुरू झाले. तेलंगणाचे बी आर एसचे नेते हरीश राव यांनी सरकारवर आरोप केले की घटना घडल्यानंतरही प्रशासनाने योग्य माहिती दिली नाही. ते म्हणाले, घटना घडल्यानंतर सरकारने कोणताही कंट्रोल रूम किंवा फोन नंबर जारी केला नाही. जखमी कामगार कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे याची माहितीही नातेवाईकांनी दिली नाही. हे प्रशासनाचे अपयश आहे. तेलंगणात गेल्या तीस महिन्यात कारखान्यात स्फोट होण्याची कमीत कमी दहावी घटना मानली जाते. या घटनेमुळे कारखान्यातील सुरक्षा उपायांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अनेक तज्ज्ञांचे म्हणणे आहे की मेंटेनन्समध्ये दिरंगाई, कुशल ऑपरेशनची कमतरता, सुरक्षा नियमांचे पालन न करणे यामुळे अशा घटना घडत आहेत. एक सुरक्षा तज्ज्ञ सांगतात, अनेक कारखान्यांमध्ये सुरक्षा उपायांकडे दुर्लक्ष केले जाते. मशीनचे नियमित मेंटेनन्स होत नाही आणि ऑपरेटरांना योग्य प्रशिक्षण दिलं जात नाही. त्यामुळे अशा दुर्घटना घडतात. सिगाची इंडस्ट्रीतील हा स्फोट एक मोठी दुर्घटना आहे, ज्यामुळे अनेक लोकांचा जीव गेला आणि अनेक जण जखमी झाले. या घटनेतून आपल्याला सुरक्षा उपायांचे महत्त्व समजते. भविष्यात अशा घटना होऊ नये यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.